Geo Marathi, ते धडक ते धडक.
विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor DY Patil Public School, CBSE. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. IIT, JEE, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, 50,000 स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
काय वाटतं दादा, कोण होईल खासदार?
खासदार सुहास भैया सांगतील तोच खासदार आणि सुहास भैयांनी सांगितले संजय काका.
खासदार सांगली जिल्ह्याचा हे फक्त संजय काकाच असतील. तो मग ते एवढ्यासाठीच की सुहास भैयांनी आपल्या सगळ्यांना सांगितले, खानापूर तालुक्यातील किंवा मतदारसंघातील सगळ्या लोकांसाठी एकच आदेश आहे की संजय काका खासदार.
संजय काका एक.
संजय काकाच होते हां.
भैयांचा आदेश आहे, संजय काकाच खासदार होणार.
यांच्या आदेशानुसारच सगळं.
संजय काका.
काय वाटतंय तुम्हाला, कोण होईल खासदार?
संजय काका. संजय काका.
आमच्या हिशोबानं आमचे नेते सुहासभाई बाबर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलेल्या शब्दाला मान देऊन इथल्या सार्वजनिक कामानुसार भाजपने जे आजपर्यंत जे पाण्याच्या बाबतीत असू द्या, टेंभूच्या पाण्याच्या बाबतीत असू द्या, जे आमच्या भाऊंच्या मार्फत जे भाजपने निधी मंजूर करून दिला त्याला समर्थन करण्यासाठी आम्ही संजय काकांच्या पाठीशी उभा. आत्ताच्या वेळेला संजय काकाच खासदार होते.
किती टक्के म्हणजे तुम्हाला वाटते की काकांना मताधिक्य येतील?
पूर्ण पूर्ण काकांनाही पूर्ण 100% होते का.
जेवढं आमचं आमदारकीला मतदान होतं तेवढं काकांना आम्ही मतदान करणार.
जे ज्यांनी आतापर्यंत म्हणजे लहान मुलगा जरी असला त्यांनी खासदारांना कधी बघितलं नसेल तो सुद्धा उद्यापासून किंवा आजपासूनच संजय काकांचं नाव गावात तुम्ही जर कोणाला जर विचारलं, लहान मुलगा सुद्धा कोणाला खासदार करायचं तर संजय काकांनाच करायचं आहे असा आदेश सुहासभाईंचा आणि अमोलदादांचा आहे, एवढंच सांगतील तुम्हाला लोक. सगळ्यात महत्वाची मोठी चूक जी झाली चंद्रदादांची ती शिवसेना उबाठा ठाकरे गटामध्ये जाऊन त्यांनी सर्वात मोठी चूक केली. ते पण चंद्रदादांनी जे मार्गदर्शन पाहिजे होतं, जी गाईडलाईन पाहिजे होती ती कुठेतरी कमी पडते असं आत्ताच्या तरी निदर्शनास येते.
तुम्ही जर आत्ता राजकारणात आला, तुम्ही बैलगाड्या शर्यती घेतल्या, रक्तदान घेतलं की तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी घेतलं ना, मी इलेक्शनला उभा राहणार आहे म्हणून. पण तुमचं दुसरं कर्तृत्व काय हे दाखवा आणि मग मतं मागाय जावा.
बैलगाडी शर्ती घेतल्या, रक्तदान घेतलं म्हणजे सगळं झालं असं नाही. जनतेच्या अन्य पण भरपूर गरजा आहेत ना, त्या गरजा पण झाल्या पाहिजे.
ते तुम्ही तुमच्या स्वार्थासाठीच घेतलं ना.
तुम्ही तिथपर्यंत पोहोचला का?
पुढचा जो तुम्हाला खासदार आहे त्यांच्याकडून तुम्हाला नेमक्या काय अपेक्षा वाटतात, म्हणजे काय केलं पाहिजे बदल?
त्यांनी कामही केलीच पाहिजे. त्यांनी सुहासभाईंना आमदारकीच्या वेळेला साथ द्यावा.
साथ दिली पाहिजे.
साथ दिली पाहिजे भैया.
एवढीच अपेक्षा आहे.
बरं बरं, मग आता भैयांनी साथ दिली म्हटल्यावर आता भैयांना पण काकांनी साथ दिली.
साथ दिलीच पाहिजे.
साथ दिली पाहिजे भैया.
ही अपेक्षा आहे तिथे.
त्यांनी पण साथ दिली पाहिजे आम्हाला आमदार.
जसं आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला आहे तसं त्यांनी पण द्यावा.
नमस्कार, जिओ मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपण खानापूर मतदारसंघामधील वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन नेमका आढावा घेणार आहोत की सांगलीचा खासदार कोण असणार आहे. आज आपण गार्डी या गावामध्ये आलेलो आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर ज्यांचा इतिहास या गार्डी गावाशी जोडलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाठीमागे पाहू शकताय की स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या निवासस्थानाबाहेर आज आपण आलेलो आहोत आणि गार्डी गावकऱ्यांची नेमकी मतं काय आहेत, गार्डी गावकर नेमका त्यांचा खासदार भविष्यातला कोण असणार हे ठरवणार आहे. गार्डी गावातील लोकांकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाऊंची कमी सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंवा इवन तुम्ही तर गार्डी गावचे ग्रामस्थ आहे, तुम्हाला सुद्धा भाऊंची कमी बऱ्या प्रमाणात खूप प्रमाणात जाणवत असेल. जणू आपल्या घरातील एक सदस्य गेल्याचं दुःख रोज क्षणोक्षणी तुम्हाला भाऊंचा जे उणीव असेल ती जाणवत असेल. मग आता जर भाऊ असते तर भाऊंनी नेमकं काय म्हणजे तुम्हाला हे केलं असतं?
सल्ला काय दिला?
भाऊंचा सल्ला घ्यायची काय गरज लागली अशी. भाऊंचा कसं डायरेक्ट आदेश होता, भाऊ डायरेक्ट सांगायचे की ह्याचं काम आपल्याला करायचं आहे, तिथंच विषय संपत होता. बैठक वगैरे काय असं घ्यायची काय गरजच नव्हती, लागत होतं. डायरेक्ट आदेश आला, डायरेक्ट कार्यकर्ते काम करत होते. पण आता क्षणोक्षणी भाऊंची आठवण येते, कारण जिथं आम्ही आता शेती करतोय, कारण आम्हाला प्यायला पाणी नव्हतं 10 वर्षापूर्वी, पण आता अशी परिस्थिती आहे, एवढा दुष्काळ असून सध्या आम्हाला शेतीला पाणी कमी पडत नाही. ती फक्त भाऊंची पुण्य आहे.
दुष्काळ जाणवतच नाही आम्हाला अजिबात. दुष्काळाची एवढ्या तीव्रता गंभीर असून सुद्धा दुष्काळ जाणवतच नाही आम्हाला.
म्हणजे अजूनही खरं लोकांच्या डोळ्यात पाणी येतं भाऊंचं नाव काढलं.
हो हो बरोबर. हो बरोबर.
फक्त माणसांनाच नाही, आज जर तुम्ही जर बघितलं चिमण्या, कावळे, पशुपक्षी, इतर पशुपक्षी आहेत, त्यांना प्यायला पाणी नव्हतं. ते प्यायच्या पाण्याची सोय ही खऱ्या अर्थाने भाऊंनी दिलेली आहे. ही जी पुण्य आहे ती कोणी विसरू शकत नाही. म्हणजे आता बोलताना सुद्धा आम्हाला अश्रू अनावर होतात, पण भाऊंनी अतिशय एवढा चांगल्या पद्धतीने टेंभूचं जे स्वप्न होतं, परवा भैयाने सुद्धा सांगितलं की 6व्या टप्प्याचं जे स्वप्न होतं भाऊंचं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अतिशय ताकदीनं, म्हणजे जिव्हाळ्याचा जो प्रश्न होता की भाऊंना दवाखान्यात ऍडमिट करताना सुद्धा भाऊ स्ट्रेचरवर असताना सुद्धा 6व्या टप्प्यासंदर्भातच त्यांची पूर्ण वार्ता होती. त्यांनी 6वा टप्पा ज्यावेळी मंजूर केला त्यावेळी ते शांत झाले की माझ्या जीवनात मी सार्थक केलं, अशी त्यांची भावना होती. आणि त्या भावनेचे आम्ही पूर्णपणे आदर करून इथून पुढच्या काळात किंवा आम्ही जोपर्यंत आमचा जन्म आहे तोपर्यंत आम्ही सुहास भैया आणि दादा सांगतील त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतलेली.
मला एक जाणवतंय की मगापासून ज्यावेळेला भाऊंचं नाव आपण काढतो तेव्हा तुमच्या डोळ्यात प्रत्येकाच्या पाणी येतंय.
नाही, ती 100% ती भावना अजरामर राहिलेली आहे.
म्हणजे
असा माणूस कोणी नाही. म्हणजे मी तर काय म्हणतो, तर भाऊंच्या बद्दल लिहायला गेलो तर समुद्रा एवढी शाई आणि आकाश एवढा कागद कमी पडेल एवढं भाऊंचं दिव्य असं काम आहे की ज्या कामामुळे आज दीनदलित, शेतकरी, कष्टकरी, मजूर सगळी लोक जे आता त्यांना पोटासाठी जो उहापोह करतात आणि त्यातून जो संसार चालवण्यासाठी पैशाची जी आर्थिक अडचण असते ती अडचण भागवण्यात भाऊंनी 100% त्यांचं योगदान दिलेलं आहे. आणि त्या योगदानातून आज आपल्या खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमधील किंबहुना सांगोला तालुक्यातील किंबहुना पेडगाव तालुक्यातील काही भाग, तासगाव तालुक्यातील काही भाग आज सुजलाम सुफलाम झाला आणि शेतीमुळं व्यापार, धंदे, व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहेत आणि सगळ्यांच्या घरात आता आर्थिक सुलभता आलेली आहे.
तर चंद्रहार दादा पाटील आहेत, तर त्यांनी सुद्धा आता परवा दिवशी जी सभा झाली त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मी मतदान, मला तुम्ही का निवडून द्यायचं आहे, तर मी बैलगाडा शर्यती घेतलेत, मी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. मग तुम्हाला वाटते का की या गोष्टींवरती जनता निवडून देईल?
नाही, ह्या गोष्टीवरती जनता निवडून देणारच नाही.
नाही, पण ते म्हणले की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून तुमच्या पोटात दुखतंय का?
शेतकरी सर्व मुलं आहेत, आम्ही पण शेती करतोय, सगळे शेतकऱ्याची मुलं असतात, पण तसं कर्तृत्व पाहिजे ना. बैलगाडी घेतली, बैलगाडी शर्ती घेतल्या, रक्तदान घेतलं म्हणजे सगळं झालं असं नाही. जनतेच्या अन्य पण भरपूर गरजा आहेत ना.
ते तुम्ही तुमच्या स्वार्थासाठीच घेतलं ना.
त्या गरजा पण झाल्या पाहिजे. तुम्ही तिथपर्यंत पोहोचला का? तुम्ही आता
चंद्रहार दादा म्हणाले ना अजून काय करायला पाहिजे?
नाही नाही, ते तर आता 2 महिने, आता एक महिनाच झालं त्यांनी शिवसेना प्रवेश केलाय आणि त्यांना उमेदवारी डिक्लेअर केली आहे. मग हा पण जनता विचार करणार ना, मग तुमचं कार्य काय? तुम्ही जर आत्ता राजकारणात आला, तुम्ही बैलगाड्या शर्यती घेतल्या, रक्तदान घेतलं, की तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी घेतलं ना, मी इलेक्शनला उभा राहणार आहे म्हणून. पण तुमचं दुसरं कर्तृत्व काय हे दाखवा आणि मग मतं मागायला जावा.
पण भविष्यातील घडामोडी अजून त्यांना भरपूर काम करावं लागेल. म्हणजे त्यांनी पण नाउमेद होऊ नये. येणाऱ्या काळामध्ये त्यांनाही संधी भेटू शकते खासदारकीची, पण त्यासाठी अजून बराच वेळ लागेल की त्यांनी कष्ट घ्यायला पाहिजेत त्या गोष्टीसाठी. आहेत त्यांचे.
उद्धव ठाकरे गटामध्ये ते गेले, कुठेतरी निर्णय त्यांचा चुकला असं पण बोललं.
नाही, माझ्या माहितीनुसार सगळ्यात महत्वाची मोठी चूक जी झाली चंद्रदादांची ती शिवसेना उबाठा ठाकरे गटामध्ये जाऊन त्यांनी सर्वात मोठी चूक केली. ते माझ्या माहितीनुसार जर आज मान्य आमदार अनिल भाऊ असते हयात तर चंद्रहार दादा असा काय कोणता निर्णय घेतील असं मला वाटत नाही. भाऊ असते तर 100% तुम्हाला आज चंद्रहार दादांची वेगळी भूमिका दिसत असते.
म्हणजे भाऊ असते तर त्यांना वेगळं मार्गदर्शन झालं असतं.
100%, कारण भावना ते गुरु मानत होते आणि चंद्रहार दादा एक चांगला माणूस आहे. म्हणजे असं नाही की राजकारणात पडले म्हणून त्यांना आपण चुकीचं म्हणणं, पण चंद्रहार दादांनी जे मार्गदर्शन पाहिजे होतं, जी गाईडलाईन पाहिजे होती ती कुठेतरी कमी पडते असं आत्ताच्या तरी निदर्शनास येते. आता कसं झालंय, संजय काका विरुद्ध विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार दादा यामध्ये महायुतीचे उमेदवार एकमेव संजय काका आहेत आणि मविआचे जे आहेत ते 2 उमेदवार झाले. त्यांच्यात अजून खलबत चालू आहेत की कोणता उमेदवार द्यायचा कोणता नाही, कुणी पाठीमागे घ्यायचं कुणी अपक्ष उभं राहायचं. ती बंडाळी जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत एकाच एक लढत झाली तर किंबहुना तुम्हाला जरा फाईट दिसेल. पण आत्ताच्या ह्याच्यात तिरंगी लढत जर झाली तर त्या तिरंगी लढतीमध्ये संजय काका सगळ्यांना पूर्ण होतील.
काय तुमचं मत काय? विशाल पाटील त्यांना उमेदवारी पण काँग्रेसकडून देण्यात आली नाही, तरी पण विशाल पाटीलांनी नाराजीतून अपक्ष अर्ज भरला.
ते करणार, कारण ते वसंतदादाचे नातू आहे. घराने काँग्रेसचं काहीतरी टिकवण्यासाठी त्यांनी ती अपक्ष अर्ज भरणार आणि ते त्यांच्या पद्धतीने लढत राहणार.
मध्यंतरी शालिनीताई पाटील त्यांनी सुद्धा विशाल पाटील यांच्यावरती आरोप केले की घरातूनही बाहेर पडले नाहीयेत, मग लोकांमध्ये मिसळले नाहीत, तर मग कसं त्यांना लोक निवडून देणार?
नाही, बरोबरच आहे. कारण कसं होतंय, तुम्ही इलेक्शन आलं की सगळे बाहेर पडता, इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही 5 वर्ष कुठंच दिसत नाही. मग तुम्हाला जर राजकीय तुमची कारकिर्दी टिकवायची असेल तर तुमचं काम आहे ना, तुम्ही 5 वर्ष जनतेत राहावा ना. तुम्ही इलेक्शन आल्यानंतर 2 महिने आधी बाहेर पडता, मग जनतेनं कसं होतं, भाव
भाऊ सलग 10 वर्ष आमदार नव्हते.
कारण भाऊंच्यावरून आम्ही सांगतो, भाऊ एक पराभव दोन वेळा भाऊंचा झाला, पण भाऊ सकाळ उठून दुसऱ्या दिवशी जनतेत होते.
थांबलेलं.
त्यांचा बाकीच्यांचं असं नाही ना, ते 2 महिने राहिले की मग बाहेर पडतात, हे चुकीचं आहे ना.
7 जानेवारीला भाऊंचा वाढदिवस झाला. भाऊंचं ज्यावेळी दुःखद वार्ता झाली त्याच्या आधी एक महिना आधीच भाऊंचा वाढदिवस झाला. त्यावेळी असा एक प्रसंग होता भाषण करताना भाऊंचा की भाऊंनी कोणताही लोकसभेचा अजून लवलेशी नव्हता. त्या काळात भाऊंनी 7 जानेवारीला असं डिक्लेअर केलं की इथून पुढच्या काळामध्ये लोकसभा ज्यावेळी असेल 2024ची, त्यावेळी महायुतीचा कोणीही उमेदवार असो, त्यावेळी असं त्यांनी म्हटलं नव्हतं की संजय काका असू दे किंवा भाजपचा कोणता किंवा इतर कोणी आहे, असं काही नाही. महायुतीचा कोणताही उमेदवार दिला तरी त्याच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहीन. आणि ते शब्द काल सुहासभाईंनी प्रोटोकॉल होता त्याच्यात त्यांनी बोलून पण दाखवलं की प्रोटोकॉल असताना सुद्धा भैयांना बोलण्याची संधी मिळाली. भैयांनी त्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीनिशी संजय काकांना बहुमताने खानापूर आटपाडीमधून मतदान देऊ. संजय काकांनी सुद्धा स्वतः एक बाईट दिली त्यामध्ये की माझ्या माहितीनुसार की सगळ्यात जास्त जर सांगली जिल्ह्यात कोणता तालुका जर मतदान भरीवपणे मला मतदान करेल तर तो खानापूर आटपाडी हा मतदानाचा 80 ते 90 हजाराचं लीड मिळेल, अशा पद्धतीने संजय काकांचं स्टेटमेंट आहे. ते कुणामुळं? तर भैयांनी एक वाक्य उद्गारलं त्यावेळी की महायुतीमध्ये काम करत असताना भैयांची एकच भावना होती की काल त्यांनी विरोधक होते म्हणजे गोपीचंद पडळकर शेठ होते, नंतर वैभवदादा होते, त्या दोघांचाही उल्लेख करून आम्ही एकत्रित काम करू ही भावना त्यांनी ठेवली. ज्यावेळी सुहासभाईंनी आम्हाला सांगितलं की आमची मागच्या आठवड्यात एक मिटिंग झाली प्रमुख कार्यकर्त्यांची, त्यामध्ये भैयांनी पूर्णपणे ठामपणे सुहास भैया होते, अमोलदादा होते, या दोघांनी पूर्णपणे कार्यकर्त्यांना, पूर्ण तालुक्यातील कार्यकर्त्यांना असं निरोप दिलाय की काहीही झालं तरी आपल्याला महायुतीचंच काम करायचं आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो भरीव निधी दिलाय, भाऊ असताना रोज रोज म्हणजे एकही दिवस असा नाही की विकास कामाबद्दल निधी आणला गेलेला नाही, असं झालंच नाही. प्रत्येक वेळी भाऊंनी निधी हा खेचून आणला आणि भाऊंच्या पश्चात भाऊ गेल्यानंतरही जवळजवळ 777 कोटी रुपयाचा रस्त्यांसाठी जो निधी मिळाला त्याचाही महायुतीतल्या ज्यावेळी मुख्यमंत्री भाऊंच्या दुःखद वार्तेच्या वेळी आलेले त्यावेळी त्यांनी शब्द दिलेला की भाऊंचं कोणतंही काम मी पाठीमागं ठेवणार नाही, आणि त्यांनी ते आम्हाला पूर्णपणे स्वप्न होत नाही तर पूर्णत्वास नेऊन दाखवलं. त्याबद्दल मी महायुतीतील सर्व जे नेते मंडळी आहेत, मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी भाऊंच्या पश्चात सुहासभाई व अमोलदादांना चांगला पाठिंबा आणि आदराचं स्थान दिलेलं आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.